हा भाऊ बहीण नमस्कार. तर बा भाऊ बहीण आज यायचं जेवण आहे. जेवण कशाचं आज यायचं महिना भाऊ बहिणींनो. तर काय बघा पीठ काढली खाली, तुम्हाला दाखवतो बा भाऊ बहीण काय झालंय. त्याचं कुलूप आहे का ना कुलूप, तर त्याचं बा कुलूप तर त्याचं निघाला भाऊ बहिणींनो. व मी ह्या दगडानं हाणतोय तरी निघाला. कसं वाक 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 वाकडं झालं या. ज्यावेळेस गमणार त्याच्या कुलपाची तर कसं निघायचं आहे ते कुलपाची चावी गमल्यात आहे. माझ्या गाडी चावी नेली त्याला वाटली होती चावी कुलपाची, या कुलपाची चावी नाही त्या. त्याच्यामुळे असलं असलं वेळ आली तोडा मोडायची. आणि हे का तोडायचा भाऊ बहिणींनो तुम्हाला सांगतो, यात आयचं आहे तर फोटो मी गेल्या वेळेस म्हणलं होतं फोटो आयच्या ह्याच्यात ठेवा. आयचं ते का नाही आयचं मागलं ते आपण जे घरी ठेवतो ते कपडे ठेवतो ते त्याच्यात ठेवा त्याच्या कपड्यात मध्ये. तर ऐकायलाच नाही. हे काय भाऊ दररोज व व महिना ज्या महिना जेव्हा आयचा असला का नाही दररोज घालायचं पेटी बोट ठेवायची. त्याच्यामुळं म्हणलं भाऊ बनवून तिथं ठेवा फोटो त्याच्या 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 कपड्यात. काय म्हणते मगापासून लाभातोय पण निघानाची हे वाकडं होतंय. दुष्कणी होते पेटीची बी. दुसरं काय नाही, तुमचं फोटो आहे भाऊ भाऊ बहिणीनं आयचं बापाचा फोटो आहे, त्याच्यामुळं कुलूप काढाय तोडायचं या निघानाची पेटी सरते माग मागच. हा हाता बिता ठोका बसायचा.
तर बाबा एक चावी होती कुठं ताईकडे एक चावी होती माझ्याकडे. माझ्या पर्सनल चावी कुठं गम नेली कोणी तर म्हणजे एवढं ताईकडे तरी चावी असेल त्याची. ते म्हणजे माझ्याकडे चावी चावी नाही म्हणते कुलपाची. मग आता कोणी असलं हे असली वेळ आली तोडायची कुलूप, मग तोडायचं काय करायचं आता? मग कुलूप पण निघा ना, किती जाम आहे बा. आता बता ठोका बसायचा नका बिकाव माझ्या पोयात काय लुस्कानी साया काही निघा नाहीच. सकाळपासून लाभातो सकाळपासून थोडा पण कापाय पण काय नाही ह्याला भाऊ बहिणीने कापाय पण काय नाही. कशा कसं तोडायचं हे?
रात्री तुटाल पेटी
नाही तर मग कसं कसं तोडायचं कुलपी?
पेटी तुटाल किती दोपटी झालं वाकडं.
नाही तेव्हा आतनं ते जाम असतं तर त्याला काय होत नाही. आता काय वेळ तसली आली तर काय करायचं मग आता?
कसं काय काय होत नाही. वेळच तसली आली, वेळच तसली आली.
वेळ तसली आली तर तो बिचारी कुठं कुठं गमावली नाही त्या त्या चावी नाही फक्त फक्त त्या मड कुलपाच्या चावी ह्याच्यात होती.
मी नाही गमावली, सगळ्या चाव्या त्यातच खाई. मग कुठे आहे मग? घालीन कपाटात लाथून.
नका शिकव मला तो राहू दे.
नको शिकव सगळ्या कपाटाच्या चाव्या त्याला अडकवलेला माहित नाही का तुला?
कपडे चावी चावी त्याला होती का
काढून दिलेली पेटीची तुझं भान गेलं नाही कुठं मातीत. दि सर इकडे सर सर तोडते मी सर
तुझं बाजूला आले सारखं नको व्हायला.
सर लवकर
लय तुटायचं तुला.
थोडं ये ना काय ना नुसतं बन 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 चालवलंय कवाची काय.
बाण गेलं म्हणजे तू बाण गेलं मला सांगते काय तू? तू तुझं बाण गेलं यार मला सांग.
मग कुठे गमावली चावी होय ना?
माझ्याकडे कुठे चावी कुलपाच्या त्या ह्याच्या पेटीच्या कुलपाची माझ्याकडे आता कुठं जमलं मला माहित आहे होय.
मग कुठे गमले कुठे गमले? हाय का तुझा मेमरी जागी आहे का तुझी?
जाय बाहेर तुझी तेवढे जोरातलं जोर भांडण भांडण करायला.
हा भांडण करायला
हा कशी बोलते समजा आता काय म्हणले होते ते मागला बाजूला माझ्याकडे चावी दिली त्या कुलपाचे आणि ह्याच्या ह्याच्या कुलपाची पेटीच्या बाकी चावी ह्याच्याकडेच होत त्याच्याकडेच होत दोन दोन दोन्ही चावी. आज मलाच म्हणते या निघत नसतं ते लवकर. आकाची पेटी चिमड पण ती निघायचंच ना कुलूप.
ते का नाही निघलं.
सकाळपासून तोडतोय कुलूप नुसता खायच्या कामाचा.
काय तर म्हणजे आता मी नेम आणलं मला म्हणते वय काय म्हणजे मी नेम ते नेम काढल्यावर निघालं कुलूप ते.
काय काय काढलं निम काढलं होतं त्यानं कुलूप.
राव दे नका सांगत जाऊ. हा बघ किती वर
तोच काढलं.
या भांडी काढा.
ते वर मी काढलं तेव्हा निघलं या आणते डोकं उलट सुलट.
हो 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 हा हा हो काय कामाचं नाही. अय्यो
काय कामाचं नाही त्याला कामाचे.
एक कामाचं आहे फक्त.
हा
गप नाही तर लय मार.
मग काय लय मारशील.
डोकं हलवू नको माझं सकाळ सकाळ.
हा अ का मग चावी तू ठेवला कुठे कुलपाच्या?
हुकार देत जाऊ नको का तुम्हाला?
ना ना ते चावी तू ठेवला कुठं कुलपा त्या?
हुकार देत जाऊ नकोस मला.
तू करा ते जाऊ नको.
माझा मी तू आउट करतो काय तू? भानात आहे का भानात?
चावी तू ठेवला मला सांगते काय?
तेच म्हणलं भानात आहे का तू भानात?
हा भानात आहे का भानात आहे का?
हा तुला गाडीची चाव्या गमलेला माहित नाही.
आता मग काय बघा गेलो चावी तर कुठं कुठे नेलं काय बघा गेलोय काय?
आणि माझ्याकडली चावी मी ह्याला काढून दिली. मग ह्याच्याकडे चावी आहे, हिच्याकडे चावी आहे, हिच्याकडे चावी आहे.
चावी जरी नव्हतं माझ्याकडे तो
अहो घरात चाव्या हुडकू आपण.
हॅलो, आता काय कुलूप तोडलं हुडकते का?
ना चावी घरात घरात
बोल की.
गाडीच तर जाऊ दे.
कामदाराने काम वाढवून ठेवलेलं कुलूप तोडलं आणि चावी त्याला काढून दिली मी. आणि मला म्हणतो की तुला चावीच नाही दिली, तू काढून आंधळातून इसाळतोय. मग ह्याला आहे का नाही लय डोकं हलावतोय माझं ही पोरगं बिना.
गाड्या तू तो ना तुझ्याकडे चावी होती त्या या चावी मी काय होतं देतो चावी तुझ्याकडे चावी होती.
गप शांतच बस आता तू, नको डोकं तुला गप म्हणते नाही तर घालेन टकुऱ्यात काय.
तेवढं घेतं आपल्याला राहू दे, तेवढंच येतं इथं आलं की भांडण करायला.
हा कर कर तू तो काय का तो तो
हा तो घरी ठेवलं मुद्दाम खडा केला माझ्या कामाचा.
जाते कामाला. तुला कामाला जा म्हणलं का मी?
मग आता आता काय
तुला कधी म्हणलं घरी राहा? कधी म्हणलं ना घरी राहा मी?
जेवण घाला यायचं
कधी म्हणलं तुला घरी राहा? जरा खरं बोल, खऱ्याने काढल्या वाणी.
कोर्टाने काढलाय मला.
मग शांत बस जरा. चल, तुला सांगते दगड लागला कसला माझ्या हातातून कुलूप तोडताना.
माझी मी आपत होतो की मग तिथं काय आले तू?
हो आपलंच होतं आंधळ दातच खातो या, काहीच करतो या.
आता चावी आता गमल्या मग काय पाय पडायचं का म्या?
आणि कुलपाची चावी मी त्याच्याकडे दिली म्हणतोय मला चावी दिली नाही. आणि ती चावी होती गमावली ह्याला.
मी ना कमावली नेलं कोणाचं चोरून.
हो चोरून नेली तुझी.
बा बार होतं कुलपा कुलपा बार होतं तवा.
बालिश बालिश होता तो.
हा मी ॲडस आहे आता फक्त दगड दगड आणायची बाकी आहे ती.
तुला चाव्या काढ्या नाही त्या कुलपाची. हा त्याला भाऊ सुद्धा त्या जागेवर नाही. काल सुद्धा तुला सांगते कुठे चावी ठेवली खिशात आणि त्याच्या गाड्याची चावी लावतोय त्या कुठेला.
हम्म दोघं बहिणासारखंच बहीण बहीण आहेत त्या.
भानात नाही भानात तो, त्याचं भान दुसरीकडेच आहे.
हा चौथं पाचवं माझं बाण असतं.
मी ती पावते हुडकते, मला ते पैसे भरलेलं गळ्यातलं सोडवून आणायचं या. आणि ती असल्या ह्यात गलबलीत काय लक्षात राहत नाही. चाळीस एक्केचाळीस हजार रुपये भरल्या तर. आणि ह्याच्या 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 डोक्यावर ताण करून आधीच तर डोक्याच्या गोळ्या बंद केल्या, डोकं दुखतंय माझं. आणि तिला लक्षात राहत नाही माझ्या काय.